मतदारसंघातल्या लाखो लोकांची फसवणूक करण्याचा प्रकार विद्यमान सरकार करत आहे आणि तिचं नाव बदलून सत्तारूढ निधी वितरण समिती करावी. कशा
जिल्ह्यात सहा आमदार असून सुद्धा 10% निधी, आमदार सतेज पाटील यांनी व्यक्त केली नाराजी. कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या सहा आमदारांना केवळ 10% निधी देणं हे जनतेच्या विरोधातील धोरण आहे. महाराष्ट्रातील सत्तारूढ सरकारने राज्यभरातील जिल्हा नियोजन समित्यांचं नाव बदलून आता सत्तारूढ निधी वितरण समिती असं नाव ठेवावं, असे विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी सरकारवर हल्ला चढवलाय.
लोकशाहीवर हा मारा आहे. सर्वांना समान न्याय या पद्धतीची घटना आपण दिली आणि सगळ्यांना न्याय देणार असं आपण सरकार म्हणून या ठिकाणी ठरवले. मंत्री म्हणून शपथ घेताना कुठलाही दुजाभाव करणार नाही असं मुख्यमंत्र्यांपासून मंत्रिमंडळ शपथ घेत असतं आणि इथं मात्र जिल्हा नियोजन समितीमधून सहा आमदार आहोत आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. सहा आमदारांना फक्त 10% निधी दिला जाईल म्हणजे आमच्या मतदारसंघातल्या लाखो लोकांची फसवणूक करण्याचा प्रकार विद्यमान सरकार करत आहे. आणि म्हणून मी काल देखील म्हणलं की जिल्हा नियोजन समितीचं नाव बदलून सत्तारूढ निधी वितरण समिती करावी. कशाला जिल्हा नियोजन समितीचं नाव ठेवताय? त्यापेक्षा सत्तारूढ निधी वितरण समिती करा. फक्त सत्तारूढांनाच पैसे देणार असला तर मग त्या डीपीडीसीत जायचं कशासाठी? काम होणारच नसेल तर तिथे उपस्थित राहायचंच कशासाठी, असा प्रश्न आहे. आणि म्हणून मला वाटतं ठीक आहे, सत्ता आहे, 5-10% तुम्ही वाढवून घेतला, परंतु किमान सगळ्यांना निधी, शेवटी तो काय घरासाठी निधी दिला जातो का? त्या मतदारसंघातल्या लोकांची कामं करण्यासाठी निधी. आणि मला वाटतं एक नवीन पायंडा विद्यमान सरकार पाडतंय. याचा परिणाम पुढच्या काळामध्ये निश्चितपणे होणार, कारण की जनतेची फसवणूक आहे. मी लेखी पत्र देणार आहे त्यांना की बाबा यात आम्ही जी कामं दिलेली आहेत, सुचवलेली आहेत, ती कामं त्यांनी त्या ठिकाणी द्यावीत आणि हे अधिकृतरित्या सांगावं की 10%च फक्त सत्तारूढला देणार आहोत. हे आणि आकडेवारी ज्यावेळी मंजुरी मिळेल त्यावेळी कळेलच की कुणाला किती निधी मिळाला, कुणाच्या बाबतीत. आणि हे राज्यभर, म्हणजे कोल्हापूर जिल्हा फक्त नाही, राज्यभर अशी व्यवस्था जर झाली असेल तर मला वाटते महाराष्ट्राचं दुर्दैव.
सत्ताधारी म्हणून 5 ते 10% निधी जादा घेणं समजू शकतो, परंतु सहा आमदारांना फक्त 10% निधी हे केवळ आणि केवळ दुर्दैवी आहे. याबाबत पालकमंत्र्यांना सर्व काँग्रेस आमदारांच्या वतीने पत्र देण्यात आलंय. तसेच 8 जानेवारीला होणाऱ्या जिल्हा नियोजन बैठकीत आक्रमक भूमिका घेणार असल्याचं आमदार सतेज पाटील यांनी सांगितलंय.